ब्राह्मण विद्यालय येथील संस्थेचे चिटणीस केदार जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली विठुमाऊलीच्या पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती सोमणबाई, विश्वस्त श्रीयुत यांनी माऊलीच्या प्रतिमेचं दिवेकर साहेब पूजन केलं. पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ तांबलेबाई, श्रीमती मानबाई, त्याचप्रमाणे विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक प्रतिनिधी व वारकऱ्यांसोबतच्या वेशातील छोटे विद्यार्थी शाळेच्या परिसरातून लेझिम टाळ्यांच्या गजरामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. विठू माऊलीच्या नामाचा जयघोष करीत, नाचत गाजत, फुगड्या खेळत विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी आनंदाने पालखी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदविला. डोक्यावर तुळशी घेऊन मुली नऊवारी साड्यांमध्ये वारी चालली पंढरपुरा अशी गाणी गात या पालखीचा त्यांनी आनंद घेतला. तसेच अनेक नागरिकांनी देखील यामध्ये सहभागी होण्याचा आनंद घेतला. तर आषाढी एकादशी निमित्त हा खूप छान उपक्रम येथे राबवण्यात आला. पालकांनीही यामध्ये सहभागी होण्याचा आनंद घेतला.